बातमी सुधीर मुनगंटीवार यांच्या संदर्भात. सुधीर मुनगंटीवार हे आपल्याच सरकारवर नाराज आहेत का, अशी चर्चा सुरू झाली आहे. सुधीर मुनगंटीवार यांनी आपल्याच सरकारला घरचा आहेर दिलाय, त्यामुळं ही चर्चा सुरू झाली आहे.
एखादा व्हिडिओ माजी विरोधी पक्ष नेत्यांनी दिला असेल तर शासनाच्या वतीने निश्चितपणे त्या संदर्भात गंभीर दखल घेण्याची पद्धत आहे आणि विधानसभेच्या सभापती सरकारकडे या संदर्भात व्हिडिओ देऊन त्या व्हिडिओमधली सत्यता त्याची पडताळणी ही करतील. असं आहे की आचारसंहिता निवडणुकीचं हे वर्ष आहे म्हणूनच हे अधिवेशन रविवारपर्यंत घेण्यात येत आहे. आता तुम्ही जो प्रश्न केला की सहा दिवसात महाराष्ट्राच्या साडेतेरा कोटी जनतेला न्याय मिळू शकतो का, तर त्याचं उत्तर होय असूच शकत नाही. पण अधिवेशन निवडणूक आयोगाच्या आचारसंहितेच्या कारणाने अधिवेशन समजा आम्ही उद्या तीन आठवडे घेतलं पण त्याच्यात चर्चाच जर करता येत नसेल तर मग अधिवेशनाचा उपयोग होणार नाही.